या संपूर्ण सप्ताहामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी राबवल्या गेल्या. म्हणजे यात अनेक महाविद्यालयांमध्ये चित्रकलांच्या स्पर्धा झाल्या. मुलांनी जी चित्र काढली ती अतिशय परिणामकारक होती आणि निबंध जे लिहिले ते निबंधसुद्धा अतिशय महत्त्वाचे होते, कारण मुलांमध्ये वाहतुकीच्या नियमांविषयीची जाणीव कशा पद्धतीने निर्माण करण्यात येईल आणि हे नियम पाळल्याने, कारण उद्याचे तुम्हीच चालक आहात, उद्याचे तुम्हीच वाहक आहात.
जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे ही संधी देण्यात येते, त्याबद्दल मनपूर्वक आभार. या ठिकाणी रस्ता सुरक्षेवरचा पोवाडा, जे नियम आपण पाळले पाहिजेत, जे नियम आहेत ते पोवाड्याच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी सादर करतो आहोत. वाहतुकीचे नियम पाळू, अपघात दुर्घटना टाळू. वाहतुकीचे नियम पाळू, अपघात दुर्घटना टाळू. देश सेवेचा धर्म स्वीकारू, देश सेवेचा धर्म स्वीकारू, सारे नियम पाळू, वाहतुकीचे नियम पाळू, अपघात दुर्घटना टाळू. वाहतुकीचे नियम पाळू, अपघात दुर्घटना टाळू. वापर मोबाईलचा नको. आपल्याला रस्त्यावर गाडी चालवताना मोबाईलचा वापर करायचा नाहीये, ट्रिपल सीट गाडी चालवायची नाहीये आणि सगळी जबाबदारी ही फक्त पोलीस प्रशासनाची नाही तर आपली जनता जनार्दनाची देखील आहे, याची जाण ठेवून आपल्याला वागायचं आहे. आणि म्हणून वापर मोबाईलचा नको, रस्त्यावर हेडफोन नको,
रस्त्यावर हेडफोन नको, रस्त्यावर हेडफोन नको.
चालविता गाडी ट्रिपल सीट, चालविता गाडी ट्रिपल सीट, जीवनाचा काहो आला वीट,
जीवनाचा काहो आला वीट, जीवनाचा काहो आला वीट.
एकजुटीने करूया निर्धार, एकजुटीने करूया निर्धार, सारे नियम पाळू, दुर्घटना टाळू. सगळ्यांनी म्हणायचंय.
वाहतुकीचे नियम पाळू, अपघात दुर्घटना टाळू.
वाहतुकीचे नियम पाळू, अपघात दुर्घटना टाळू.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 च्या कार्यक्रमाप्रसंगी मंचावर उपस्थित जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर महेश्वर रेड्डी सर, जळगाव जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आदरणीय अशोक नकाते सर, उपस्थित सर्व मान्यवर विद्यार्थी मित्रांनो, रस्ता सुरक्षा अभियान दरवर्षी आपण एक 8 दिवसाचा प्रोग्राम येत असतो आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडून, परंतु यावर्षी 1 जानेवारी ते 31 जानेवारी या दरम्यान पूर्ण जिल्ह्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवलं गेलं. इतक्या मोठ्या कालावधीमध्ये अभियान राबवायचं आणि त्यात अजून आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सर यांची सर्वांना सूचना होती की सदरचं अभियान हे मोठ्या स्केलवर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त सामाजिक संस्था असतील, नागरिक असतील, यांना सामील करून आपल्याला हे अभियान राबवायचं आहे.
भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या देशावर
माझ्या देशावर
माझे प्रेम आहे.
माझे प्रेम आहे.
माझ्या देशासाठी तयार केलेल्या
माझ्या देशासाठी तयार केलेल्या
मोटर वाहन कायद्याचा
मोटर वाहन कायद्याचा
मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे.
त्या कायद्याची अंमलबजावणी
त्या कायद्याची अंमलबजावणी
करण्याची माझी पात्रता
करण्याची माझी पात्रता
माझ्या अंगी यावी
माझ्या अंगी यावी
म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी रस्त्याने चालणाऱ्या पादचाऱ्यांचा
मी रस्त्याने चालणाऱ्या पादचाऱ्यांचा
व इतर वाहन चालकांचा
व इतर वाहन चालकांचा मान ठेवीन.
मान ठेवीन. प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
मोटर वाहन कायद्यामध्ये
मोटर वाहन कायद्यामध्ये
अंतर्भाव असलेल्या
अंतर्भाव असलेल्या
सर्व नियमांचे व चिन्हांचे
सर्व नियमांचे व चिन्हांचे मी पालन करीन.
मी पालन करीन. दुचाकीसाठी हेल्मेट
दुचाकीसाठी हेल्मेट
व चार चाकीमध्ये बसल्यावर
व चार चाकीमध्ये बसल्यावर
सीट बेल्टचा वापर करीन.
सीट बेल्टचा वापर करीन.
वाहन चालविताना
वाहन चालविताना
मोबाईलचा वापर करणार नाही.
मोबाईलचा वापर करणार नाही.
सर्व वाहन चालकांचे कल्याण,
सर्व वाहन चालकांचे कल्याण,
समृद्धी आणि सुरक्षा
समृद्धी आणि सुरक्षा
ह्यातच माझे सौख्य सामावलेले आहे.
यातच माझे सौख्य सामावले आहे.
खूप खूप धन्यवाद.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 या कार्यक्रमामध्ये उपस्थित अशोक नकाते साहेब, गावित आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व पोलीस अधिकारी, सर्व इकडं शाळेतल्या सर्व मुला मुली आलेले आहेत आणि प्रतिष्ठित नागरिक खूप इथं दिसत आहेत. इथं उपस्थित सर्व लोकांनी आणि आत्ताच काही लोकांना मी सत्कार केलेला आहे. हे अभियान मागच्या 15-20 दिवसापासून चालू आहे आणि या अभियानामध्ये खूप लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्यक्षानं आणि अप्रत्यक्षातनं खूप लोकांनी मदत केलेलं आहे आणि त्यांना सत्कार केला. आणि जळगाव पोलीस जिल्हा पोलीसतर्फे आपल्याला खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही अशा चांगल्या उपक्रमासाठी तुम्ही आमच्यासोबत साथ दिलेले आहे. आणि आता जळगाव जिल्ह्यामध्ये <clears throat> म्हणजे मागच्या एक 4 दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स देखील घेतलेल्या होत्या. म्हणजे पोलिसांसमोर जे काय नवीन चॅलेंजेस काय आहे आणि काय काय मोस्ट इम्पॉर्टंट इश्यूज काय आहे, म्हणजे बऱ्याच हेड्समध्ये, म्हणजे क्राईमच्या इश्यूमध्ये काय, म्हणजे रेप, मर्डर आणि असे जे गोष्टीमध्ये म्हणजे वर्षानुवर्षे थोडा थोडा घट होऊ राहिलेला आहे. असा एक दोन गोष्टी आहे ज्याच्यामध्ये घट नाही आहे, जास्त प्रत्येक दर वर्षानुवर्ष वाढ चालू आहे. आणि पहिला गोष्टी आहे सायबर क्राईममध्ये आणि दुसरा गोष्टी आहे ॲक्सिडेंटमध्ये आणि दरवर्षी वाढ चालू आहे. आणि सायबर क्राईममध्ये म्हणजे जे कोणी आरोपी ते करतायत क्राईम, ते माणसं आपल्या समोर नाही आहे, ठीक आहे, आपल्या हातात नाही आहे. आणि त्याच्यामध्ये देखील म्हणजे जनजागृती आणि बाकी गोष्टी आम्ही करतायत, बाकी आमचं पोलिसांचं जे काय काम करतायत. बट ही जे ॲक्सिडेंट्स आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये 5 हायवे आहे आणि कोणताही पूर्ण महाराष्ट्रातलं 5 हायवे कुठेच नाही आहे. आणि एवढं 5 हायवेमध्ये जवळपास 1001 ॲक्सिडेंट झालं 2024मध्ये. आणि जे फेटल डेथ्स आहे, म्हणजे मागच्या वर्षी 450 जवळपास होता, आता 509 झालेलं आहे. म्हणजे आता जवळपास जवळपास 10%चा वाढ झाला. आणि बाकी क्राईम सर्व थोडं नियंत्रणात आहे, बट he fatal accidents म्हणजे ॲक्च्युली वाढ झालेला आहे. म्हणजे फॅटल ॲक्सिडेंट्सबद्दल काय करता येईल आपल्याला? म्हणजे आम्ही ठीक आहे, आता काय काय कोण म्हणजे 500 फॅटल ॲक्सिडेंटमध्ये कोण आहे, नेमकं कारण काय आहे? आणि त्याच्यामध्ये असं निदर्शनात आलं की आमच्यासमोर जे टू व्हीलर चालक आहेत, खास करून मग पुढे ड्रायव्हर असतील किंवा ते मागे पिलियन रायडर असतील, त्याच लोकांनी जास्त पर्सेंटेज आहे. 70-80% लोक टू व्हीलर चालकच दिसला. म्हणजे कधी टू व्हीलर चालक स्वतःहून जाऊन कुठे धक्का मारला किंवा एक दुसऱ्याने धक्का मारला, त्याच्यानंतर ॲक्सिडेंट होऊन तिथं मरण पावलं, किंवा एखादी फोर व्हीलरवाल्यांचं चूक, फोर व्हीलरवाल्यांचं बी असो, टू व्हीलरवाल्यांना लागलं की टू व्हीलरवाल्यांचं डेथ होऊन जातं. सो म्हणजे ही आम्हाला निदर्शनात आलं. आणि त्याच्यानंतर आम्ही ही डिसिजन घेतलं की जे काही टू व्हीलर आपलं किमान 5 हायवेमध्ये टू व्हीलरमध्ये हेल्मेट सक्ती करायचं म्हणून आम्ही डिसिशन घेतलेलं आहे. आणि डिसिशन घ्यायचा आम्ही विचार केला, काही लोकांनी जे इकडं अधिकारी जे 10-10 वर्ष 12 वर्ष इथं अधिकारी काम केलं, कर्मचारी काम केलं, त्यांच्याकडनं सर जरी आम्ही याच्यापूर्वी पण भरपूर वेळा प्रयत्न झाले होते, बट खूप त्याचा अगेन्स्टमध्ये लोकांचं मानसिकता आहे. जरी सर्वात पहिलं सर त्यांनी इम्प्लिमेंट करायचं असेल, सर्वात पहिलं आपल्याला जनजागृती, त्याचे इम्पॉर्टन्स काय आहे आणि खास करून प्रतिष्ठित नागरिकांपर्यंतच तरी किमान पोहोचवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त करून मुलांना देखील म्हणजे त्याच्यामध्ये जे नेक्स्ट जनरेशन आहे आणि जे गाडी चालवतात 4-5 वर्षामध्ये अशा लोकांपर्यंत किमान आपल्याला इम्पॉर्टन्स काय आहे ती आपल्याला पोहोचायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इम्प्लिमेंट करता येईल. म्हणजे जर इम्प्लिमेंट खूप वेळा प्रयत्न झाले होते म्हणते आधी, बट फेल झालेलं आहे. <clears throat> काल आम्ही परेड केलं, त्याच्यामुळे माझा गला बसलेला आहे, फेल झालं. म्हणून म्हणजे आम्ही खूप आता रस्ता सुरक्षा अभियानामध्ये खूप हेल्मेटचं काय इम्पॉर्टन्स आहे ही सर्व गोष्टी आम्ही दिलं. आणि नंतर म्हणजे आम्ही आता सक्ती कारवाई सक्ती करून किमान हायवेमध्ये आपल्याला सक्तीचं कारवाई करायचं आहे. आणि खरंच म्हणजे आम्ही काही दिवसामध्ये पूर्ण जिल्हाभरातला कोणी म्हणजे हायवेमध्ये ॲक्च्युअल नियमानुसार म्हणजे सगळीकडे घरचं बाहेर पडलं की हेल्मेट घालायचं आहे, ठीक आहे, किमान ती इम्प्लिमेंट करणं शक्य नसेल तर हायवेमध्ये किमान आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. आम्ही ही करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही लोक आम्हाला साथ देईल ना, ते साथ देणार ना तुम्ही लोक? मी एक ठिकाणी काम करत होतो, असंच मी असा गावित साहेबसारखा मी SDPO होता तेव्हा. सो SDPO असताना मी म्हटलं आता आम्ही हेल्मेट करू कंपल्सरी, आम्ही लोकांना ठीक आहे लावू म्हणे. म्हणजे त्यांनी एकदा कारवाई करायला लागला सर, म्हणजे प्रत्येकाने फोन लावतो, 1 मिनिट थांबा मी फोन लावतो, 1 मिनिट थांबा मी फोन लावतो म्हणून सुरू केलं. अरे म्हणजे फोन लावता लावता म्हटलं आता 4-1 आठवडा झाला सर, म्हणजे प्रत्येकाने फोन लावून देते, आता काय करायचं आहे? मी म्हणते की म्हणजे आता फोन घ्यायचं नाही, म्हणजे कोण नावही ऐकायचं नाही कोणाचा फोन आहे. मग सर म्हणजे आता नंतर लोक सुरू केलं लाऊडस्पीकर लावून द्यायचं, म्हणजे आपण जवळ घेतलं बी नाही म्हणजे फोन लाऊडस्पीकर, म्हणजे नेमका उद्देश काय, कोणाला काय लेणं देणं नाही, आम्ही काहीतरी हॅरॅसमेंट करते त्या उद्देशानं करते असं लोकांचं मानसिकता आहे. आम्ही कोणाला हॅरॅसमेंट करायचा आमचा उद्देश नाही आहे. उद्देश असा आहे की म्हणजे तुम्ही सर्व लोकांची सेफ्टी आहे. म्हणजे खरंच म्हणजे आता हेल्मेट वापरले की आपला पर्सेंटेज ऑफ फेटल डेथ्स आहे आज कमीत कमी 20% कमी होऊ शकतं पूर्ण जिल्हाभरातलं. असं कोणता काम केलं की आपल्याला 100 लोकांचा जीव वाचवता येईल? म्हणजे कोणताही काम असं दुसरा काम सांगा, जीव वाचवण्या शेख सारखा विषय आहे, कोणताही दुसरा काम नाही आहे. आणि आणखीन काही गोष्टी म्हणजे जिल्हाभरातलं म्हणजे आता आपल्या ट्रॅफिक PI लोकांनी सांगितलं, खास करून लहान मुले म्हणजे एकदम बेशिस्तपणे गाडी चालवणं, म्हणजे त्याच्यामध्ये पण आम्ही एकदा म्हणजे चांगला उपक्रम घेतला होता. 250 200 पूर्ण जिल्हाभरातला 250-300 गाडी आम्ही जप्त केलं, जे लहान मुले 18 वर्षाखालील मुलांना. आणि ते मुलांचं गाडी जप्त केल्यानंतर त्याच्यात 10-10 हजाराचा फाईन पडलं आणि काही लोकांनी कोर्टामध्ये देखील गेलं आणि त्याच्यानंतर गाडी सुटलेलं आहे. <clears throat> त्याच्यापैकी म्हणजे काय लोकांना मला वाटलं ठीक आहे, तिथं खूप लोक इथं वाट पाहिलं, भरपूर लोकांनी भरपूर काय प्रयत्न केलं, शेवटी त्यांनी फाईन भरावं लागलेलं आहे. आणि त्या मुलांनी ते दोन लोक, दोन पालक माझ्याकडे आलं, ते दोन पालकांनी माझ्याकडे बुके आणलं. काय झालं म्हणते, सर आमच्या मुलांची गाडी पकडलं. ठीक आहे, म्हणजे आता फाईन तर भरावं लागेल, भरतो सर, बट चांगलं झालं तुम्ही पोलिसांनी असे उपक्रम घेतलेला आहे. म्हणजे आमचं मुलं आमचंच ऐकत नाही, दुसऱ्या मुलांना बघतात आम्हाला पण म्हणजे रोज आमच्याकडे इथे आमच्यासोबत भांडण करते, बाईक द्या फलानं द्या म्हणून. म्हणजे आता लोकांचा आणि पालकांचा पण इच्छा आहे की म्हणजे त्यांचा जे लहान असलेल्या मुलांना द्यायचं नाही म्हणून इच्छा आहे, तसं आहे. बट बाकी सोशल प्रेशर झालेलं आहे. सोशल प्रेशरमध्ये कोणी जाऊ नका आणि जोपर्यंत मॅच्युरिटी येत नाही, जोपर्यंत त्यांच्याकडं काही डेंजर्स काय आहे, डेंजर्स म्हणजे स्पीड चालवण्यामध्ये काय डेंजर आहे किंवा <clears throat> फलाना ॲक्टचं काय त्याचं पर्यवसान होऊ शकतं, ही सर्व गोष्टी त्यांना जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत काही द्यायचं त्यांना किमान देऊ नये. जोपर्यंत तुमच्याकडे सर्व कॅपॅसिटी, तुम्हाला वाटते माझ्याकडे पूर्ण कॅपॅसिटी आलेलं आहे, खास करून मुलांना, मी इथं चालवू शकतो, म्हणजे भरपूर चांगलं चालवू शकतं आणि मी स्पीड बी चालवू शकतो, असं तुम्हाला प्रत्येकानं कॉन्फिडन्स असते. म्हणजे प्रत्येकांचं असं आहे, टीनेज आहे तसं प्रत्येकानं टेम्पटेशन असते आणि प्रत्येकांची त्यांच्या क्षमतापेक्षा जास्त कॉन्फिडन्स असते आणि रियालिटी काही माहिती पडत नाही. बट जोपर्यंत तुम्हाला मॅच्युरिटी येत नाही तोपर्यंत तुम्हाला लायसन्स भेटत नाही, तोपर्यंत तुम्ही कोणी गाडी मागू नका आणि गाडी मागून म्हणजे सार्वजनिक रस्त्यावर कोणी येऊ नका, असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो. आमच्यासोबत तुम्ही सर्व लोकांनी साथ द्या. आणि ट्रॅफिक म्हटलं की किंवा एखादे ॲक्सिडेंट झालं की प्रत्येकांचा वाटतं की पोलिसांनी आपला जबाबदारी चांगल्या पद्धतीने बजावलेली नाही आहे. म्हणजे ओव्हरऑल ट्रॅफिक सेफ्टीमध्ये 4 E म्हणतात. सर्वात पहिला काय आहे, इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग म्हणजे रोडचा क्वालिटी कसा आहे, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग कसं आहे, किंवा त्यांनी एखादी क्रॉसिंग लावलं असेल तर क्रॉसिंगमधला चांगला अभ्यास करून इंजिनिअरिंग सायंटिफिकली लावलात की नाही, ही इंजिनिअरिंगच्या पहिल्या गोष्टी झालं. आणि दुसरं झालं एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये आत्ता जे काय आम्ही लोकांना आता प्रत्येकांना माहिती देत आहे, ही एज्युकेशन दुसऱ्या गोष्टी झालेलं आहे. ही गोष्टी पण म्हणजे कोर पोलिसिंग नाही आहे, इंजिनिअरिंग बी कोर पोलिसिंग नाही आहे. आणि तिसरं झालेलं आहे एमर्जन्सी सर्व्हिसेस. एखादी ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांना एमर्जन्सीमधलं कसं त्यांना वाचवता येईल किंवा जीव वाचवता येईल, ही गोष्टी झालं तिसरा. आणि सर्वात लास्ट झालं आहे एन्फोर्समेंट. एन्फोर्समेंट म्हणजे एखादी ट्रॅफिक नियम जर पालत नसेल त्याच्यावरती कारवाई, RTO आणि आम्ही, म्हणजे ही 4 भागमधला एक भाग आमचा आहे. बाकी लोकांचा पब्लिक आणि इतर सर्व लोकांचा सोबत येऊन ही सर्व जे आपल्याला जनजागृती होत आहेत, जनजागृतीवर म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट, म्हणजे फक्त पोलीस नाही आहे, प्रत्येक डिपार्टमेंट असो किंवा पब्लिक असो, पब्लिक तुमचा डिसिप्लिन काही, सर्व गोष्टी पण त्याच्यामध्ये एक मोठा भाग आहेत. आज दुपारी म्हणजे एक मुंबईचं लॉयर एक काहीतरी केस निमित्त इकडे आलेलं आहे. सर, काय ट्रॅफिक आहे तुमच्याकडं, म्हणजे कोणी म्हणजे ट्रॅफिकचं काय नाही, कुठे चालवतं काय नाही, माहिती नाही, इनडिसिप्लिन भरपूर आहे म्हणते. तो मुंबईचा माणसं आहे, त्यांना असं त्यांना इकडं एखादी शहराचं काय कॅरेक्टर आहे, तुम्ही फक्त तुम्ही कुठे जाऊन म्हणजे लोकांचं बोलायची गरज नाही. एखादी गाडी घेऊन तुम्ही चालवलं की शहराचे कॅरेक्टर काय आहे, किती कायदा पाळणारे लोक आहेत किंवा त्याच्यामध्ये जजमेंट येतात. तुम्ही दुबई, सिंगापूर किंवा इतर देशात गेलं, एखादी तुमचं <clears throat> कोणी एजंट तुम्हाला दाखवणारे असतात ना, ते त्यांना म्हणजे एक एक बा एक एक स्कीम असतात त्याच्यामध्ये, त्यांच्यामधलं एक पूर्ण टुरिस्ट स्पॉटमध्ये ही एक स्पॉट आहे, कोणत्याही ट्रॅफिकमध्ये जायचं पेडेस्ट्रियनसाठी अचानकपणे असं हात करून हात केलं की सर्व गाडी थांबून जातं. पेडेस्ट्रियनसाठी सर्व लोकांनी थांबतात. म्हणजे त्यांनी ही सर्व त्यांनी शोकेस करतात आमचा लोक किती लॉ अबायडिंग आहे, आपलं सिटीजन्स किती चांगलं ट्रॅफिक रूल्स पाळतात आणि ओव्हरऑल आमचा देश किती कायद्याच्या प्रमाणे चालतात, ही त्यांना दाखवण्याचे ही एक माध्यम आहे. म्हणजे आपलंच बी शहरात म्हणजे आता लोकांनी बाहेरच आलेल्या लोकांना असं चांगलं इम्प्रेशन पडायचं असेल, सर्वात पहिला म्हणजे आपल्या लोकांमध्ये आपल्या दिमागामध्ये ही ट्रॅफिकचा चांगला नियम पाळायला पाहिजेत. आम्ही पण म्हणजे कडक पद्धतीनं सर्व करायचं आमचं पूर्ण तयारी आहेत. आणि जे ट्रॅफिक ब्रँचचं स्ट्रेंथ आहेत, फुल स्ट्रेंथ 90चं लोक पूर्ण 90 जो लोक झालेला आहे. आता ट्रॅफिक फक्त मॅनेजमेंटसाठी नसतं, फक्त मॅनेजमेंट न करता इतर विषय म्हणजे खास करून म्हणजे प्रत्येक मनात डिसिप्लिन होईल आणि एन्फोर्समेंट चांगल्या पद्धतीनं किमान जळगाव शहरामध्ये चांगल्या पद्धतीने एन्फोर्समेंट होईल असं येणारे एक वर्षभरातलं म्हणजे प्रत्येकांच्या दिमागामध्ये ही डिसिप्लिन जाईल अशा आम्ही कारवाई करण्याचा आमचा विचार आहे. आम्ही असं कारवाई करणार बी आहे. आणि तुम्ही सर्व लोकांनी आमचा ही रस्ता सुरक्षा अभियानामध्ये सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथं आलेल्या सर्व मान्यवरांना धन्यवाद.
भारत माता की.